समाज माध्यमांमध्ये महिलांच्या सन्मानासाठी विशिष्ट महिला दिन साजरा करावा लागतो. यावरूनच आजही महिला आणि पुरुषांमध्ये अपेक्षित समानता आलेली नाही हे दिसते. एक दिवस महिलांचा सन्मान केला जातो आणि वर्षभर त्यांना राबवले जाते. ही परिस्थिती बदलण्यासाठी पुरुषांच्या मानसिकतेमध्ये बदल होणे गरजेचे आहे, असं मत राज्यसभा खासदार प्राध्यापक डॉक्टर मेधा कुलकर्णी यांनी व्यक्त केलं आहे. जागतिक महिला दिनानिमित्त रोटरी क्लब ऑफ पुणे सनराईज आणि नगरकर युथ फाउंडेशनतर्फे विविध क्षेत्रातील कर्तृत्ववान महिलांचा सन्मान प्राध्यापक डॉक्टर मेधा कुलकर्णी यांच्या हस्ते करण्यात आला. विद्यार्थी सहाय्यक समितीच्या मोडक सभागृहात झालेल्या सोहळ्याच्या अध्यक्षस्थानी प्रसिद्ध सराफ व्यावसायिक फत्तेचंद रांका, विद्यार्थी सहाय्यक समितीचे कार्यकारी विश्वस्त तुषार रंजनकर, नगरकर युथ फाउंडेशनचे प्रसाद नगरकर, रोटरी क्लबचे अध्यक्ष विनीत अग्रवाल, संयोजक जीवराज चोले आदी उपस्थित होते. विद्यार्थी सहाय्यक समिती संस्थात्मक सामाजिक कार्य मीना कुर्लेकर, सामाजिक डॉक्टर इउंजू लिम, शिक्षण ॲडव्होकेट अर्चिता जोशी, विधी आणि न्याय डॉक्टर समिता मुलानी कटारा, आरोग्य शर्वरी गावंडे, राजकारण ऋषाली मोरे, क्रीडा अमृता देशपांडे, साहित्य राधिका अत्रे, सांस्कृतिक अश्विनी जाधव केदारी, पत्रकारिता मेघना सपकाळ, विशेष सन्मान यांना नारी शक्ती सन्मान प्रदान करण्यात आला. खासदार मेधा कुलकर्णी म्हणाल्या, महिला घर सांभाळण्याबरोबरच उमऱ्याच्या बाहेर पडून समाजातही आपले कर्तृत्व गाजवण्यासाठी सक्षम आहेत. मात्र त्यांना नोकरी करण्यासाठी पुरुषांची परवानगी घ्यावी लागते. ही मानसिकता योग्य नाही. संसाराच्या नावाखाली महिलांचे कर्तृत्व दुर्लक्षित केले जाते. त्यांना मुक्तपणे करिअरच्या वाटा खुल्या व्हायला हव्यात. फत्तेचंद रांका म्हणाले, आज महिला पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून आपले कर्तृत्व सिद्ध करत आहेत. पुढची पिढी संस्कारक्षम आणि सुदृढ घडवायची असेल तर महिला शिक्षित व सक्षम व्हायला हवी. त्यांच्यातील उपजत गुणांचा शिक्षण, नोकरी आणि व्यवसायामध्ये सदुपयोग केला तर त्या व्यवसायाला नवीन उंची मिळवून देतात. डॉक्टर इउंजी लिम, अमृता देशपांडे यांनी प्रातिनिधिक मनोगत व्यक्त केले. विनीता अग्रवाल यांनी कार्यक्रमाच्या आयोजनामागील भूमिका विशद केली.
तुम्हा सर्वांना सक्षमपणे आनंदाने आणि तुमची अस्मिता राखून ठेवणारं जावो अशा सगळ्या महिलांना शुभेच्छा आणि सगळ्या पुरुषांना शुभेच्छा की हे राखून ठेवण्यासाठी सगळ्यांनी मदत करा. <laughs> मला काय वाटतं, म्हणजे जस्ट आता गप्पा मारतोय आपण एक 5 मिनिटं. मला असं वाटतं की <clears throat> जोपर्यंत महिला दिन साजरा करण्याची आवश्यकता आहे तोपर्यंत कुठेतरी अजूनही देशामध्ये किंवा एकंदरीत जगामध्ये खूप खूप प्रमाणात समानता आलेली नाही आहे. त्या समानतेकडे आपण वाटचाल करतोय, पण पुरुष दिन साजरा करण्याची गरज लागते का? कारण उरलेले सगळे दिन पुरुषांचेच असतात. एक दिवस कसं आपण बैलपोळा करतो, त्याला भरपूर, त्याला काय करतो आपण, रंगवतो, पुरणाची पोळी वगैरे देतो. आणि उरलेले खूप सगळे दिवस खूप राबत असतो तो बैल.
महिला दिनानिमित्त आज सुंदर कार्यक्रम रोटरी क्लब, त्याचप्रमाणे नगरखजूर फाउंडेशन आणि विद्यार्थी सहाय्यक समिती यांच्या संयुक्त सगळ्यांच्या याच्यामुळे जो आज साजरा झाला आणि वेगवेगळ्या क्षेत्रातील मग विधी असो, सामाजिक असो, त्याचप्रमाणे इतर कुठलेही डॉक्टर म्हणजे मेडिकलमधले असो, अनेक चांगल्या महिलांचा आज इथे सत्कार करण्यात आला आणि त्या सर्व महिलांचं मी आज मनपूर्वक अभिनंदन करतो.